कोकणातून बाहेर पडल्यानंतर आमदार निवडून येत नव्हता. शिवसेनेतून बाहेर पडलेला आमदार राणेसाहेब स्वाभिमानाने बाहेर पडले, अकरा आमदारांचे राजीनामे दिले आणि त्याच्यापैकी दहा आमदारांना पुन्हा निवडून आणलं. आणि म्हणून म्हणून तो कोकणाचा स्वाभिमान आपण जपला पाहिजे. हे कसे निवडून आले तुम्ही विचार करा. विनायक राऊत, मोदी साहेबांचे बॅनर लावून हे लोक निवडून आलेले आहेत. आम्ही युतीचे म्हणून निवडून आलेलो आहोत. आम्ही उद्धव साहेबांना सांगत होतो की आपण पुन्हा एकदा युती पुनर्स्थापित करूया, तुम्हाला ना मुख्यमंत्री राहायचं तर राहा, परंतु मोदी साहेबांबरोबर आपण जाऊया. मान्य केलं नाही. त्यांना काय वाटलं की पवार साहेब आपल्याला पाच वर्ष ठेवणार. प्रत्यक्षात तसं घडलं नाही. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही सगळी भेट मी स्वतः घडवून आणलेली होती. मी साईबाबांचा भक्त आहे. मोठ्यात मोठी कामं माझ्या हातून घडतात, कारण देवाची ती कृपा असते. आणि म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो की त्यावेळेला जर मोदी साहेबांचं ऐकलं असतं तर महायुती या ठिकाणी राहिली असती. आज उगाच माझा पक्ष फोडला, माझा पक्ष फोडला म्हणू नका. लोकांचं म्हणणं एकच होतं की आम्ही हिंदुत्वाबरोबर राहूया, आपण हिंदुस्थान बरोबर राहूया, मोदी साहेबांबरोबर राहूया. ते ऐकलं नाही म्हणून तुमचा पक्ष फुटला, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून उगाच लोकांना चिडवत फिरू नका. आज मी सांगितलेलं आहे, आमच्यामध्ये सुद्धा एका काळी वाद झालेला होता, पण राणे साहेबांनी मला त्यावेळेला सुद्धा सांगितलं की ज्या वेळेला जिल्ह्याचा हिताचा प्रश्न असतो तू आणि मी एकत्र राहिलं पाहिजे. मी त्यावेळेला सुद्धा राणे साहेबांना सांगायचो की दिवस दिवस ह्याच्या आमच्या जिल्हा नियोजन मंडळाच्या मीटिंग चालायच्या आणि राणे साहेब असले की एक तासात मीटिंग आटपायची. बरं आहे ना राणे साहेब? आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, हा फरक राणे साहेबांच्या आणि माझ्यामधल्या प्रेमाचा सुद्धा आहे. प्रसंगी वाद होऊ शकतात पण प्रेम कमी होत नसतं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही मला पंधरा वर्ष आमदार केलेला आहे. जे जे काही शक्ती तुम्ही मला आमदार म्हणून दिली त्याच्यापेक्षा अधिकची मतं तुम्ही राणे साहेबांना द्या. तुमच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो, सहा महिन्यामध्ये जी जी आश्वासनं तुम्हाला दिलेली होती सगळी पुरी करून दाखवणार. तुमचं होलसेल मार्केट असून दे, काजूचा दर असून दे, काजूवरची प्रक्रिया असून दे, सगळं काय ते करून दाखवेन, एवढं मी आपल्याला विश्वास देतो. आणि एकदा कोकणचा स्वाभिमान मात्र विसरू नका. ही लोक येतील मुंबईवरून आणि भाषणं करून जातील. पुन्हा तुम्ही जर मातोश्रीला जाणार असाल सहा सहा महिने भेट मिळणार नाही. माझ्यासारख्या आमदाराला तीन तीन महिने भेट मिळत नव्हती. आम्हाला स्वाभिमान आहे, सोडून आलो आणि त्यांना सांगून आलो, त्यांचं राज्य खाली करून आलो आणि सगळी वस्तुस्थिती महाराष्ट्राला समजावून सांगितली. आणि म्हणून तुम्हाला मनापासून विसरायला सांगतो, मी मनापासून भाषण करतोय, तुम्हाला दाखवण्यासाठी भाषण नाही. बघा, मैत्री करायची ती मनापासून करायची. मी काल सकाळी सहाला उठून गेलोय तेरवणला, टोकाला, दिवसभर चौकूच्या मीटिंग केल्या, परत आलो, मळगावचा नारळ ठेवला, तिथून वेंगुर्ल्याला गेलो, तिथल्या उद्घाटनाचे आम्ही ऑफिसचं उद्घाटन केलं आणि राणे साहेबांच्या बरोबर आरोग्याची मीटिंग केली आणि आता बांद्याला आलोय. आपण पुढचे आठ दिवस राणे साहेबांसाठी दिलं पाहिजे आणि सर्वात हायेस्ट मतदान हे राणे साहेबांना बांदा जिल्हा परिषदेमधून झालं पाहिजे. आपण नुसतं म्हणून उपयोग नाही की भाजपचा किल्ला आहे म्हणून, किल्ला खऱ्या अर्थाने दाखवून ठेवला पाहिजे. आणि आमचे शिवसेनेचे सगळे शिलेदार तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्याबरोबर असतील एवढं आपल्याला आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद दीपक भाई.